नमस्ते, मी योगेश कुटे, letsup खबरबातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. देशातील प्रत्येक विमान प्रवासी आज एकच प्रश्न विचारत आहे, तो म्हणजे Indigo एअरलाइन्सनं संपूर्ण देशाला ब्लॅकमेल केलं आहे का? इंडिगोचा देशांतर्गत आणि परदेशी जो विमान प्रवासामधला वाटा आहे तो जवळपास 60% आधी आहे आणि या मक्तेदारीचा फायदा उठवत संपूर्ण विमानसेवा आपल्या हातात आहे, आपली मक्तेदारी आहे आणि याचाच फायदा उठवत आपल्याला हवे तसे नियम वाकवण्याचा एक नवा फंडा इंडिगोने विकसित केला आहे असंच बोललं जात आहे का? तर हा व्हिडिओ पहा.
मेरे बेटे को प्यार चाहिए, दे दो, दे दो, प्यार चाहिए, दे दो, दे दो, प्यार है. ओए, ओए, सिस्टर, ओए, सिस्टर, ओए, सिस्टर, मेरे बेटे को प्यार चाहिए, प्यार. मेरा बेटी का ब्लड आ रहा, ब्लड नीचे से, नीचे से ब्लड आ रहा, प्यार चाहिए, दे दो.
या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय दिसतंय की एक प्रवासी आहे जो आपल्या मुलीसाठी सॅनिटरी पॅड्स मागत आहे. असे अनेक व्हिडिओ तुम्हाला देशातल्या प्रत्येक विमानतळावरती पाहायला मिळते. पंजाबमध्ये देखील अगदी CISF आणि प्रवाशांमध्ये झटापट झालेली आहे, कारण त्यांना कोणतीच माहिती मिळत नाहीये की विमान कधी उडणार, विमानाला किती तास वेळ लागणार, मला पुढचं कनेक्टिंग फ्लाईट मिळणार की नाही. आणि हे सारं एका एका एअरलाइन्सच्या नाकर्तेपणामुळं, त्यांच्या बेजबाबदार व्यवस्थापनामुळे घडून आलेलं आहे असा सर्वांचा बोध असा सर्वांचा समज झाला आहे. त्याला काही कारणं देखील आहेत आणि Indigo जे काही कारणं सांगत आहे आणि प्रत्यक्षामध्ये वैमानिकांची संघटना जे काही पुढे आणत आहे, DGCA म्हणजे Director General of Civil Aviation ही जी नियामक संस्था आहे हे काही सांगत आहे, याच्यामध्ये मोठी तफावत आहे. अनेकांचा आरोप किंवा ट्विटरवरती, सोशल मीडियावरती जे काही सुरू आहे ते असं सुरू आहे की इंडिगोनं देशाला ब्लॅकमेल केलेलं आहे. ते ब्लॅकमेल करण्याचं कारण काय होतं? तर ब्लॅकमेल करण्याचं कारण होतं FDLT. FDLT म्हणजे काय? Flight duty time limitations. जे वैमानिक आहेत, जे क्रू मेंबर्स आहेत, त्यांच्या ड्युटीवरती काही लिमिटेशन्स घालणं आवश्यक होतं. Indigo ही लो कॉस्ट एअरलाईन आहे. लो कॉस्ट एअरलाईन असल्यामुळे कमीत कमी मनुष्यबळामध्ये जास्तीत जास्त एअर फ्लाईट्स उडवणं, जास्तीत जास्त नफा कमवणं हा या कंपनीचा मोठा उद्देश आहे. आणि त्यांच्या फ्लाईट देखील अशा कनेक्टिंग असतात की त्यांच्या फ्लाईट या विमानतळावरती फार काळ थांबून राहत नाहीत. आणि कोणत्याही विमान कंपनीचं नफ्याचं गणित हेच असतं, तुमचं एकच फ्लाईट दिवसभरामध्ये किती वेळा उड्डाण करतं याच्यावरती त्या कंपनीचा नफा ठरलेला असतो. आणि मग त्यासाठी हा नफा मिळवण्यासाठी त्या वैमानिकांना, क्रू मेंबर्सना जास्तीत जास्त कामाला लावणं हे देखील त्या कंपनीचं मग काम होऊन बसतं. आणि याच्यावरतीच निर्बंध हे DGCA लावलेले होते. त्यांनी त्याला FDLT, flight duty time limitations असं म्हटलेलं होतं. तर याच्यामध्ये काय होतं की वैमानिकांना जास्तीत जास्त किती तासांची ड्युटी द्यायची, ती त्यांना सुट्ट्या द्यायच्या, किती त्यांना विश्रांती द्यायची, याबाबतचे काटेकोर नियम हे नोव्हेंबर 2025 पासून लागू झालेले होते. अर्थात तुम्ही म्हणाल एकदम नोव्हेंबर 2025 पासूनच कसे लागू झाले, तर तसं नाहीये. त्याची घोषणा ही 1 जानेवारी 2024 मध्ये झालेली होती आणि मग विमान कंपन्यांनी विनंती केली की या नियमांची अंमलबजावणी करण्यासाठी आम्हाला थोडा कालावधी द्या, थोडी सवलत द्या. आणि असं करता करता जवळपास 22 महिने लागले आणि या नियमांची काटेकोर अंमलबजावणी ही 1 नोव्हेंबर 2025 पासून करणार असं DGCA जाहीर केलं. मग एअर इंडिया असतील, अलास्का असेल, या कंपन्यांनी त्यासाठी तयारी सुरू केली. एकट्या एअर इंडियानं 500 वैमानिकांची नव्यानं भरती केली. मात्र इकडे इंडिगोनं काय केलं, कोणत्याही नवीन वैमानिकांची भरती या कालावधीमध्ये झाली नाही असा वैमानिक संघटनेचा आरोप आहे. एवढंच नाही तर इतर विमान कंपन्यांशी त्यांनी नॉन पोचिंग ॲग्रीमेंट केलं, म्हणजे आमचे वैमानिक तुम्ही फोडायचे नाही, तुमचे वैमानिक आम्ही फोडणार नाही, अशा प्रकारचा करार झाला असल्यामुळे इतर कंपन्यांना देखील चांगल्या पगारावरती इंडिगोचे वैमानिक घेणं शक्य झालं नाही आणि इंडिगोनं देखील आपल्याकडची भरती करून घेतली नाही. त्यामुळे स्वाभाविकच इंडिगोचा जो स्टाफ होता, वैमानिकांचा स्टाफ होता, तो तेवढाच राहिला. एकट्या इंडिगोला FDLT नियमांच्या अंमलबजावणीसाठी जवळपास 1500 नवीन वैमानिकांची भरती करावी लागणार होती, पण त्यांनी ते काहीच केलेलं नाही. आणि त्यामुळंच जेव्हा 1 नोव्हेंबर पासून त्याची अंमलबजावणी सुरू झाली, साहजिकच सगळा गोंधळ त्यातनं झाला, वैमानिक उपलब्ध होऊ शकले नाहीत आणि त्यामुळं ही विमानं कॅन्सल करावी लागली. मग हे इंडिगोनं स्वतःहून घडून आणलेलं आहे का आणि स्वतःहूनच असं प्लॅन त्यांनी केलेला होता का? एक प्रकारचा गोंधळ असा व्हावा, एक प्रकारे प्रवाशांना अशा संकटातनं सामोरं जावं लागेल आणि मग सरकारचं तोंड उघडेल आणि त्यासाठी त्यांनी प्रवाशांना सजा दिली असा आरोप होत आहे. आणि त्यामुळंच हा एवढा सगळा गोंधळ प्रत्येक विमानतळावरती पाहून, प्रवाशांचे हाल पाहून सरकारनं सध्या तरी इंडिगोला FDLT नियमातून काही सूट दिलेली आहे. आता ही जी सूट होती की वैमानिकांना आठवड्यातून 48 तासांची विश्रांती, सलग 48 तासांची विश्रांती देणं आवश्यक होतं, पण आता FDLT नियमामध्ये शिथिलता आणल्यामुळं हा विश्रांतीचा कालावधी 36 तासांवरती आणलेला आहे. त्यांना 12 तासच जास्तीत जास्त एका दिवसामध्ये काम देता येणार होतं नवीन नियमामध्ये, पण त्याच्यामध्ये देखील आता ते कामांचे तास वाढवण्यात आलेले आहे. तरी हा गोंधळ तातडीने थांबेल का? तर अजिबात नाहीये. जरी आता ह्या FDLT नियमांमध्ये सवलत दिली असली तरी हा विमानतळावरचा गोंधळ, हा संताप आणखी 4-5 दिवस तरी पुढे कंटिन्यू राहील असं बोललं जात आहे. आता याच्यामध्ये इंडिगोचा दोष काय होता हे देखील प्रवाशांनी सांगितलेलं आहे. तुम्ही काही वडाप सर्व्हिस चालवत नाही आहात, तुम्ही काही नगर राहुरी अशी काही जीप सर्व्हिस चालवत नाही आहात. जर तुमचे विमानं उशिरा उडणार होते, जर तुमची उड्डाणं रद्द होणार होती, मग त्याची आगाऊ कल्पना तुम्ही प्रवाशांना का दिली नाही? तुम्ही प्रत्येक प्रवाशाला विमानतळावरती का बोलून घेतलं? जर तुमचे विमानं उशिरा उडणार होते तर प्रवाशांना त्याची पूर्वकल्पना दिली होती का? ही जर पूर्वकल्पना दिली असती तर त्या प्रवाशांनी आपलं घर सोडलं नसतं, विमानतळावरती गर्दी केली नसती. पण तशी कोणतीही व्यवस्था केली नाही. एवढी गर्दी झाल्यानंतर स्वाभाविकच त्या तिथलं विमानतळावरचं सगळं व्यवस्थापन कोलमडून पडलं. त्या ठिकाणी प्रवाशांना बसायला जागा नव्हती, झोपायला तर जागा मिळण्याचा संबंध नव्हता आणि प्रचंड असे हाल लहान मुलं, वृद्ध यांचे विमानतळावरती झालेले पाहिले. आणि हे सगळं कशासाठी घडून आणलं तर सरकारला कळावं की प्रवाशांचे कसे हाल होत आहेत तुम्ही नियम आणल्यामुळे. आणि त्यामुळंच मग DGCA निर्णय घ्यावा लागला की याबाबत आता थोडी सवलत हा प्रश्न मिटेपर्यंत देणं गरजेचं आहे. आता या सगळ्या पातळीवरती इंडिगोविषयी लोकांचा रोष वाढलेला आहे. Indigo ही लो कॉस्ट कॅरियर म्हणून ओळखली जाते, म्हणजे कमीत कमी खर्च करून जास्तीत जास्त नफा मिळवण्याचं त्यांचं उद्दिष्ट आहे. तुम्हाला विशेष वाटेल, इंडिगोचा या वर्षीचा जो नफा आहे, आताचा जरी सगळा गोंधळ गेला 7-8 दिवसाचा जरी आपण पकडून धरला तरी तब्बल 10,000 कोटी रुपये राहणार आहे. आणि हा एवढा नफा मिळत असताना देखील प्रवाशांप्रती या कंपनीनं आपली जबाबदारी कोणतीच पूर्ण केली नाही, असा संदेश या सगळ्या विमानतळावरतील प्रक्षोभातून आपल्या पुढे आलेला आहे. एवढंच नाही तर असं जे काही बोललं जात आहे की सध्या आपला रुपया डॉलरच्या तुलनेमध्ये मोठ्या प्रमाणात घसरला आहे, त्याचा फटका या कंपनीला नफ्यामध्ये बसू शकतो. म्हणजे कारण त्यांचे विमानासाठी जे इंधन आहे त्या इंधनाचे रेट देखील वाढलेले आहेत आणि तो नफा आपला कायम राहावा आणि वैमानिकांवरचा खर्च वाढू नये यासाठी देखील ह्या FDLT नियमांकडे Indigo कंपनीला दुर्लक्ष करायचं होतं असं देखील बोललं जात आहे. त्यामुळं या साऱ्या पातळ्यांवरती आता इंडिगोवरती जबरदस्त कारवाई होणं गरजेचं आहे असं लोक देखील बोलत आहेत. पण जवळपास 60% मक्तेदारी Indigo कंपनीची असल्यामुळे सरकार तसं करू शकेल का याविषयी देखील अनेक जण शंका व्यक्त करत आहेत. विशेष बाब म्हणजे एकट्या Indigo कंपनीनं भाजप ह्या सत्ताधारी पक्षाला तब्बल 425 कोटी रुपयांचा निधी दिल्याचं देखील काही सोशल मीडियाच्या पोस्टवर आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे सरकार आणि Indigo यांचे देखील लागेबांधे या निमित्तानं ओपन झालेले आहेत. आणखी एक कॉन्स्पिरन्सी थिअरी याच्यामध्ये मांडण्यात येत आहे की इंडिगोचा हा जो मिसमॅनेजमेंटचा जो प्रकार आहे तर ही कंपनी काही भारतातले बडे उद्योगपती, सरकारच्या जवळचे उद्योगपती यांना ताब्यात घ्यायची आहे. त्यामुळे देखील काही सरकारमधील काही मंडळींनी इंडिगोवरती दबाव तर आणलेला नाही ना, हे देखील बोललं जात आहे. आणि त्यात नाव घेतलं जात आहे अडाणीचं. अडाणी यांचे भरपूर एअरपोर्ट्स हे देशभरामध्ये आहेत. त्यामुळं अडाणींना ही कंपनी विकत घेण्यासाठी असा गोंधळ माजून एक वातावरण निर्मितीचा प्रयत्न केला आहे असं उघडपणे बोललं जात आहे. पण याला आणखीन एक नियमांची एक झालर आहे. ती झालर अशी आहे की ज्या कंपन्या स्वतः एअरपोर्ट चालवतात, त्याची उभारणी करतात, त्या कंपन्यांना विमान कंपन्या चालवण्याचा अधिकार नाही, तशी तरतूद नियमामध्येच आहे असं देखील आता त्या बाजूचे मंडळी सांगतायत. पण आपल्याकडे नियम कधीही बदलू शकतात, आपल्याकडे नियम कधीही वाकवले जाऊ शकतात. त्यामुळे ही जरी कॉन्स्पिरसी थिअरी असली तरी आपल्याकडे काही घडू शकतं आणि काही उद्योगपतींना आपण सरकार उजवा हात देतं हे देखील आपण वेळोवेळी पाहिलेलं आहे. या सगळ्या प्रकारामध्ये जनतेला कोणी वाली नाही हेच या सगळ्या विमानतळावरील प्रक्षोभातून दिसून आलेलं आहे. तुम्ही रस्त्यावर असणारे पाचारी असाल तरी तुमचा जीव या मद्यधुंद चालक घेऊ शकतो, तुमचा रेल्वे प्रवासामध्ये देखील जीव जाऊ शकतो आणि तुम्ही अगदी उच्च मध्यमवर्गीय आहात, तुमच्याकडे भरपूर पैसा आहे, तुम्ही विमानानं प्रवास करू शकता, पण विमानतळावरती देखील तुम्हाला विदाऊट पाणी, विदाऊट अन्न याशिवाय दिवस काढावे लागू शकतात. तुमचं रिसेप्शन बुडू शकतं, तुमची महत्वाची मीटिंग बुडू शकते, तुमच्या मुलांच्या परीक्षा बुडू शकतात, मात्र सरकार त्याच्याकडे काही करणार नाही अशी अनागोंदी आहे आणि या अनागोंदीला सरकार चाप लावेल अशी आशा करण्याशिवाय आपल्या हातामध्ये काहीच नाहीये. आता म्हणजे याच्यामध्ये एकच गोष्ट चांगली झालेली आहे, या सगळ्या इंडिगोच्या सगळ्या गोंधळानंतर विमान भाडं जे आहे ते विमान भाडं अगदी मुंबई नागपूरचं विमान भाडं हे 71,000 रुपयापर्यंत गेलेलं होतं. म्हणजे या विमान कंपन्यांना अक्षरशः थोडीफार तरी लाज वाटायला पाहिजे होती, पण आता सरकारला नंतर जाग आली आणि मॅक्झिमम विमान भाडं जे 1,500 किलोमीटरपेक्षा जास्त आहे ते तुम्ही 18,000 रुपयांपेक्षा जास्त घेऊ शकत नाहीत असा नियम करावा लागला. आणि या विमान कंपन्यांच्या भाड्यावरती देखील एक मर्यादा लादण्याचा निर्णय सरकारनं घेतला, हीच त्यातल्या त्यात आशादायक बाब आता तरी दिसून आलेली आहे. या सगळ्या विमान प्रवासावरती, या सगळ्या गोंधळावरती तुम्हाला काय वाटतं हे आवर्जून सांगा. पाहत रहा letsupp marathi.